सर्व लाईट गेली ना, इतकं गरमाट होतं या घरामध्ये, उभंच राहत नाही, इतकं गरम झाले. ए आंजे,
काय हो?
काय करू राहिली इकडे?
काय?
अरे तुला घरात कस काय हे होतं का?
हा, लाईट गेली ना, खूपच गरम होते.
मग इतकं गरमट होत आहे.
काय म्हणताय?
काय काय करू राहिली?
काय तांदूळ निसत होते.
तांदूळ निसते काय?
हो, करा म्हटलं डाळ भात वगैरे, म्हटलं डाळ भात.
कवर तांदूळ निसते तू, तांदूळ निसायलाच राह आता.
का बरं?
मग आता काय तुझे तांदूळ निसायचे, पोळ्या बनवायच्या,
मग खायला खायला लागतं ना आपल्याला.
तो आता खाऊ खाऊ जाणार घातलाय.
म्हणजे
हा मग काय, आपल्या लग्नाला विचार कर, आज पंधरा सोळा वर्ष झाले.
काय बोलताय तुम्ही असं? हा हा
अरे जगात काय ऐकायला भेटत आणि आपण काय करू राहिले. लोकायचे लग्न झाले का वर्षात पोरं होत्या, आणि आपल्याला सोळा वर्ष झाले पाळणा आला ना आपला आज.
हा. मग आता देवानं
हा
देवानं दिलं तर पदरात.
तुझ्या आईची मै जावा तुझी का मच्छे देवाला दिला तर.
हा
अरे तुला दवाखाने करू पाहिले, भक्तवाणी करू पाहिले, सगळं करू पाहिलं, तो कुठंच गुण पडत नाही तुला.
मग
हा
काय करणार आहे मग आता मी? माझ्या थोडी हातात आहे.
काय येतो पार मला हे करून टाकलं. आता एक कर, मला परवाना दे आता बायको करायला.
हा बाई बायको करायची तुम्हाला?
हा मग एवढं इष्ट केलं वारसदार पाहिजे ना आपल्याला.
बघा बाबा आता काय सांगणार आहे मी.
आणि मग हा तूच सांग जायचं मर्जी, माकू काही चुकलं का तुला?
हम्म. नाही नाही
मी कुठं कमी पडलो का? काही कमी पडलं का माकू तुला?
नाही.
आणि मग दोष कोणाचे तूच सांग जाऊ मर्जी. तुला खर्च केला, सगळं केलं, प्रत्येक जण ते डॉक्टर दाखवले.
अस हम्म हम्म. मग आता दोष माझ्यात असू शकतो, काय सांगू आता?
असू शकतो म्हणजे असू शकतो नाही, हाय डॉक्टर नाही बोलले आणि तुलाही माहिती दोष कोणाचे म्हणून.
मग हा
असं मोकळं बोल जरा.
आहे का?
हा कोणाचे दोष कोणाचे तूच सांग.
माझ्यात असल.
असं नाही का तो दोष मग तू म्हणणार का माझा तर दोष आहे,
मग तुम्ही मला तुम्ही माझ्या मला म्हणजे बळजबरी बोलताय का? तुझ्यात तो दोष आहे, तुझ्यात तो दोष आहे. असू शकतो, तुमच्यात बी असू शकतो, माझ्यात बी असू शकतो.
म्हणजे तुला माहित आहे का पंधरा सोळा वर्षात माझा दोष आहे म्हणून? हा
अजून एकदा आपण डॉक्टरकडे जाऊया. काय एवढं आहे नका करू डोक्याला
काय डॉक्टर का जाते, डॉक्टर का जाते, वैतागलो मी आता.
डोक्याला
मा का पैसा अडका राहिला नाही आता, तो मुळे ना फार खोरी झालो मी.
हम्म डोक्याला काही अं, त्रास करून घेऊ नका. आपण संध्याकाळी डॉक्टरकडे जाऊ, ठीक आहे?
अरे दर महिन्याला तुला दवाखान्यात येतो, दर महिन्याला. हा
मग मग आता काय करायचं मग?
तू एक कर, परवाना दे मला, करू दे मला दुसरी बायको एखादी, तिला एखादा पोरस्वार झाला ना तर तोच मांडीव खेळल, आपल्या इष्ट केला वारसदार होईल.
हम्म हम्म. हा.
हा एक तर आपलं वय झालं आता, आता या वयात तुला तर मला तर नाहीच वाटत किती दवाखाने केले कुठेही नेलं तुला, पर अमेरिकेला नेलं तरी तुला होणार नाही.
हा बाई ग, तुम्ही दुसरी बायको करायचं म्हणताय
अरे पण तुला काहीच काही पडणार नाही ना. आठ दिवस तिच्या करायचं, आठ दिवस तो करायचं, तुला काय करायची?
पोर सोर साठी.
हा तुला काय कमी पडेल का माकून? तुला जे लागले ते देत राहील, जे लागले ते देत राहील. हा तू मोठी राहणार आहे घरात.
फक्त पोरं झाले का तो सांभाळत राहायची, पोरं झाले का सांभाळत राहायची.
मग आता बायको करायचं म्हणताय का? माझ्या भावाला सांगते मी.
काय
माझ्या भावाला सांगते मी तुमचं.
तो भावाला सांगितलं, तो भाऊ का मा भाव बाप बी काय? हा
लग्न करायचं म्हणताय म्हणजे दाजी.
हा म्हणजे खाट जाणार करू सांभाळायचं मी. हा
माझ्या दोष काढताय तुम्ही. मी डॉक्टरकडे जाऊ ना संध्याकाळी आपण.
ए लय दवाखाने केले, बस झालं, नको बरं म्हटलं लावू. हा उद्या करू नको, मला परवाना दे आणि मी जातो एका ठिकाणी पोरगी पाहतो, एखाद्या एजंट का जातो.
हम्म.
जर भेटलीच तर लगेच वर्षात एखादा पोर देतो तुला मांडवी खेळायला.
हा. मी माझ्या आई वडिलांना पण सांगते तुम्ही असं म्हणताय. माझ्या भावाला पण सांगते.
हा का?
हं.
आणि तो भाऊ काय कर?
मग लग्न करायचं म्हणताय तुम्ही, दुसरी बायको करायचं म्हणताय, मी त्यांना सांग.
अरे बाई बा, तुला नाही तरी पंधरा सोळा वर्ष मी सांभाळायचे, तुला मी काय टाकून देऊ नाही राहिलो, बरोबर?
हं. हं. हं.
हा फक्त तुला काय म्हणतोय, आपण नवरा बायको आपण दोघंच इकडं, म्हणून तुला विचार घेऊन राहिलो मी.
हं.
मग तुम्हाला परवाना दे, आपल्याला एखादा लेकरू बाळ झालं तर आपलं इष्टिकाला वारसदार होईल.
हं.
हा
बरं.
बरोबर आहे की नाही? आणि मग मग तो काय माहिती आहे, आपण दोघांनी असंच राहायचं का?
हं.
अरे लोक किती नाव ठेवतील, भाऊ बंद येते गावातले निपुत्री म्हणशील दोघे नवरा बायको, यांचे तोंड पाहू नाही म्हणशील.
हं. तरी आपण आपण दवाखान्याचा हॉस्पिटलचा इलाज चालू देऊ ना, बघू ना तरी पण.
अरे तुला मरेपर्यंत केलं ना दवाखाने तरी तुला होणार नाही.
हं.
हा मला डॉक्टरांनी मला डॉक्टरांनी सगळं सांगितलं.
असं काय बोलताय तुम्ही? असं तुम्ही असं बोलताय तर कसं होईल?
नाही नाही तुला ते आता मेन नाही तुला तो बघ.
मी नाही का भावाला फोन करून सांगते तुमचं, तुम्ही काय म्हणता ते.
हा सांग नाही ते. बरं मी जातो मग, मरू दे.
हा.
हा
हा.
बरं हे बघा, तुमचं सगळं यावर मिटवलं मी आता. आता आमचं झालं लग्न बघायचं.
पाच हजार रुपये कमीच दिले बरं का.
या समजू काय होतंय, पाच हजार पुढच्या टाळाला वाटलं तर एखादं आणलं ना मॅगी राही त्याच्यात तुम तुम्हाला देऊन टाकले वाढून.
हा? हम्म. हा तसं करा बरं का मग. हा कारण अजून आहे ना आपल्याकडे पाच सहा पोर येत.
हा चालेल ना. आहे का?
हा सेमीच्या सारख्या.
अहो लय माणसं आहे माक ते कांगणे आणि ते तुम्ही पाहिजे नाही का अजून?
तुमच्यापेक्षा वयन जरी जास्त असले ना तरी जमल, पण पैसा जास्त भेटला पाहिजे हा.
मग तो कांगे आहे परत एक तो बारीक
कोणता गांग्या? जमल ना मग, तुम्ही फक्त पैसे द्या.
आणि तो म्हातारा तो कुंभार बाबा त्याला करायची.
कोण? हा हा, जमल ना. हे बघा, जेवढं जास्त म्हातारा बघता येईल तेवढं बघा. काय होईल दोन चार वर्षात गचका लागतो.
पण एकाला जात नाही बरं का अजिबात.
अहो नसू द्या ना, काय होईल दोन चार वर्षात गेला का तो म्हातारा, लगेच त्या पोरीचं लग्न दुसऱ्या संघ.
हा ना तुम्ही परत म्हणशाल. हा <laughs> बरं का बरं तुमचं.
हं? आपला धंदाच ते आहे ना.
हा पण मा नाही होणार तसं बरं का,
तुम्ही नाही जायचे दहा वर्ष अजून.
कारण मी पोरा सोरासाठी केली ना.
हा होईन ना पोरग होईन ना, हिच्यात काय प्रॉब्लेम नाही काय नाही.
हा तुला पोर होतील ना?
हा मग
आता लग्न फर्स्ट टाइम केलं तर बघावं लागेल ना.
हा बघावं लागेल.
म्हणजे पहिले थोडी पोरग आहे मला.
तुम्ही तू थांब रे.
हो, मी कसं काय सांगू होईल का नाही.
तुम्ही ना मनापासून प्रयत्न केले ना
हम्म.
नाही आता बी आबा, आता लग्न झालं म्हणजे एकदा ये बा घरी गेलो ना, ये एकदा कुठे अटकवलं का का बस नुसतं घाम पुसायचं.
शंभर टक्के होते. हा तुम्ही फक्त हपकू नका. हा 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 जमन ना,
हा हा आता नाही टेन्शन.
फक्त प्रयत्न सोडू नका. हा हा
मग चालायचं का?
हा चला तुम्हाला घरी सोडतो, म्हणजे माझं काम होऊन जाईल.
मग तुम्ही येता घरी?
येतो ना सोडायला,
गेलो आता आम्ही दोघं.
बघावं लागेल घरदार. हा चला
हा का?
हम्म.
चल.
जीव लावा बर का.
हा
हा
चल.
चल.
चला बर पटकन, कारण मला लय काम आहे बर का अजून.
हे बघा मी काय म्हणतो, हे म्हणजे आपलं घर आहे.
घरपत्राच दिसतंय बर का.
हा ते काय झालंय आता स्लॅब टाकायचं आहे.
हा
आता काय करायचं मला ते दोन एकर आहे ना वरलं माळाचं ते वापायचंय, ते पण आता डायरेक्ट स्लॅब टाकतो.
हा बर बंगला बांधा, तिला सवय नाही बर का, तिला एसी मध्ये राहायची सवय.
नाही नाही बंगल्यातच ठेवतो तिला. अहो तिला पोरं होणार म्हणल्यावर मला तिची ठेपट ठेवावं लागणार आहे, बरं आहे की नाही?
हा नाही तर तिला गरमाटात टाकताना मारून.
नाही नाही. ए, अंजली अगं बाहेर ये.
कोण आहे?
हा?
बहीण आहे काय
कोण नाही बायको आहे ना.
कामावाली? बायको?
हा अगं मी काय आता आणले ना करून पाहिजे ये.
काय हो? कोण आहे
तुम्ही सांगितलं कस का नाही मला लग्न झालं तुमचं म्हणून?
म्हणजे अहो मी ते
हा
तुम्ही?
पोरासाठी आणले
अहो पण सांगायचं ना, एवढ्या कमी पैशात नसतं दिलं मी.
ए बाबा, ए बाबा, का भांडतोय तू? आणि तुम्ही हे काय केलं?
का भांडतो म्हणजे?
लग्न तू आपल्याला का विचारलं चालतंय दोघांचं?
अ, तुम्ही खरंच केलं का ते?
हा
बाई ग, काय
अगं मग आता कसं आहे बाई, मग एक जीव येतो एक जीव जातो, बरोबर की नाही? म्हटलं कसं आपल्या इष्टिकेला वारा जर टपकन होऊन जाईल ना.
तुम्ही
मला काय म्हणायचं, तुम्हाला माहित होतं का लग्न करायचं यांना म्हणून?
हा. तुम्ही हात पार करून टाकले बर का पण.
हा
आणि हा बाबा कोण आहे हा?
कोणता?
हा
हे बघा, मी यांचं लग्न जमून दिलंय.
हा
हा हा माझा एजंट आहे, एजंट.
मी पन्नास हजार रुपये घेतलेले त्यांच्याकडून, जुळून दिलं यांचं मी.
हा दि- दिले त्याला, दिले. हो चांगलं केलं त्यानं,
बाई, माझा भाऊ का दिसेना हो बाई? माझ्या भावाला बोलून घेतलंय. तुम्ही काय केलं हे?
लग्न केलं ना. मग आपल्या पोर नको का एखाद्या?
पोर नको का म्हणजे?
अहो पण तुम्ही सांगितलं कस का नाही मला? मी एक लाख रुपये घेतो असं.
का म्हणजे?
एक लाख रुपये घेत असतो मी.
हो आज काय करणार तुम्ही? शब्दाला किंमत राहते आज चालतं का?
पन्नास हजार द्या अजून, पन्नास द्या.
म्हणजे
ए बाई, काय आहे ग तू? कोण आहे ग?
को
हा, तुला खुशाल याच्या मागे, या माणसाच्या मागे यावा का?
बायको आहे ना त्यांची.
अहो पण तुम्ही बोलून काय फायदा आहे, यांना कळलं पाहिजे ना.
हा,
त्याच्यासोबत बोला, म- मी त्याने का लावून दिलेलं आहे, मला काहीच माहित नाही.
ते एजंट दिलेलं.
यांच्यासोबत बोला म्हणजे? तू कोण रे भाऊ?
मी मी जुळून दिलंय.
हा.
तू जुळून दिलंय का?
हा
पण या माणसाचं लग्न झालेलं आहे ना, त्याची बायको मी आहे ना.
अहो पण मला माहित नव्हतं ना.
अगं तो असं लग्न करेल मी पंधरा सोळा वर झाले, पण तुला पोर स्वार होत नाही म्हणून तुला नाही म्हटलं.
बाई ग, या माणसानं वाटोळ केलं ग बाई, माझं जीवन वाटोळ केलं ग
आता
हो पन्नास हजार द्या.
बाई.
ए बाबा बापरे,
बाई, मा भाऊ बी काय दिसेना मला, भाऊ पण काही येत नाही माझ्या लवकर.
तुमचा भाऊ देईन का पन्नास हजार?
तुम्ही असं का बरं केलं मला सांगा बरं तुम्ही.
तुला विचारूनच गेलतो ना करायला.
मी काय तुम्हाला परवानगी दिली होती का?
असं काय कर
मी तुम्हाला सांगितलं का लग्न करून या
आणि मग
आ, क- काय झाले?
बुवा?
कोणती नवरी नवरदेव आणली?
यांचं लग्न जमून दिलंय मी.
दादा पाहिलं का लग्न करून घेतलं यांनी?
का हो दाजी?
आता काय म्हणते बोला.
पण तुम्हाला काय गरज लग्न करायची? तुम्हाला काय एवढं हौस आली?
बर
अहो त्यांनी मला सांगितलं नाही, त्यांचं पहिलं लग्न झालेलं आहे, मला सांगितलं नाही.
हा.
पण हॉस्पिटल चालू होतं ना, दवाखाना चालू होता ना, झालं असतं ना मुलं बाळ.
बर बर तुम्ही विचार करा अं, सोयरे, तुम्ही विचार करा पंधरा सोळा वर्ष आमच्या लग्नाला झाले.
हम्म हम्म
बरं तो बहिणीला मी सांभाळलंच ना.
झाले ना.
हा मग आता या येस टेकाला वारसदार नको का मला एखादा लेकरू बाळ? मग आणली मग पोरासाठी तिला विचारू गेलो होतो ना.
मग झालं झालं असतं ना, आज ना उद्या झालं असतं ना.
थांब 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 थांब. का ग बाई, तुला हा म्हातारा नव्हतो कस का आवडला?
ते पैशासाठी केलं मी त्यांच्यासोबत.
नाही नाही, आवडाचा विषय नसतो. आमची एक कंपनी आहे, आमच्याकडे भरपूर पोरी आहे ज्यांना लग्न करायचे तर ज्यांचे होत नाही, किंवा एखाद्या माणसाची बायको मिली जिला पोरसोर होत नाही, त्या माणसासंग आम्ही आमच्या पोरीचं लग्न लावून देतो आणि आम्ही कमिशन घेतो.
कंपनी आहे म्हणे,
पन्नास हजार रुपये घेतलेले त्यांच्याकडून.
म्हणजे बाया पोरींची कंपनी. दादा पाहिलं का लग्न लावायची?
हा तुमचं करायचं तुमचं?
नाही, मला पोरं सुरू होईल.
हा का?
हा
पर दाजी तुम्हाला पटलं नाही, तुम्ही लाज टाकली लाज.
मग आता काय करू मग आता सांगा कसे काय?
मग कुठं तुमचा एवढा परपंच वाया चालला होता?
अहो कास कस काय म्हणते आज पंचवीस एकर याचं क्षेत्र आहे. हा?
या कधी आश्रमाला दान केलं ते परवडलं असतं.
मग आज
हा का? अहो काय काय बोला त्या तो बहिणीला पोरस्वर व्हाय ना पंधरा सोळा वर्षा.
आज ना उद्या झालं, मग झालं असतं ना.
हा
दवाखाना हॉस्पिटल चालूच आहे ना, गोळ्या औषध चालू आहे ना आपल्याला.
हा तेच सुटल्या बायच्या बाजू तुला दवाखाने चालू आहे.
हिला हिला शंभर टक्के होते, जुळं होईल जुळं.
को-
होईल नाही
हा
हा.
कोणाला कोणाला शक्यच नाही होणार.
होईल होईल.
कस काय
कस काय बाई?
होईल ना, म्हणजे आता लग्न
सोय
कस काय होईल म्हणजे?
झाल्यावर.
रे ये बा आता आम्हा दोघांना लगेच आतमध्ये घ्या आणि लगेच आम्हाला हानी म्हणलं जायचंय. येवा फक्त हे हटवायचंय आणि फक्त बिलागलं का घाम पुसायचंय.
आता हिला दोन पोरं झाली तर पहिल्या नवरदेवकडून.
हा हा
नाही, आधी झाले चार झाले ते,
ए तिकडे फेकड दे बाई, तिकडे फेका ते.
धर काय धर तिकडे ठेव
ठेवा ना.
नको मला तुमचं आलं काय तुम्हाला तुम्हाला
पण आता नाही परवू शकत.
घ्या.
मला का माहिती
तुला काम नाही.
पाहुणे आता नाही परवू शकत.
हा तुम्हाला
कस काय नाही होणार?
याची ना नसबंदी करून टाकली पहिली
हो
काय?
बाई ग.
काय
कधी?
दवाखान्यामध्ये नाही का?
तो बैल विचार बरं, तो बैल विचार.
अरे तुला तुला जाऊ
नाही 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 मायनस मध्ये करेल का?
हो तुम्ही वाटोळ केलं आमच्या पोरीचं. दीड लाख द्या, दीड लाख द्या, दीड लाख द्या आता.
ओ एजंट तुम्ही थांबा धरचे
मग हिचा काय फायदा तुमच्या संग राहून?
त्याच्या बैल विचारा फक्त या नसबंदी करेल का?
तुम्हाला अपेंडिक्स झालता ना, त्याच्यात हे ऑपरेशन करून टाकेली या.
म्हणजे यांचा नाही प्रॉब्लेम, पोरं होत नाही, तुमचा प्रॉब्लेम तो,
हा,
हा आता आता कळालं मला.
तुमचा दोष आहे.
यांना आहे ना, यांना अपेंडिक्स झालत.
दीड लाख द्या
हा
त्या अपेंडिक्स मध्ये हे ते दुसरं लसबंद ऑपरेशन करून टाकलं आम्ही.
म्हणजे दोन्ही करून टाकले का?
हा सगळंच.
हा.
खरे म्हातारे फसेल ना तो. हा वाटोळ केलं ना आमच्या पोरीचं.
आता काय करू मी?
बाई तुला जर पोर लागत असेल तर तू बिंदा दुसरा नवरा करून घे.
नाही नाही, आमच्याकडे नवरदेव लई आणि पोरी लई येत,
नवरा देवाचं काय नाही,
हा,
त्याचं नका टेन्शन घेऊ.
दादा पण न- नसबंदी केव्हा केली होती माझ्या नवऱ्याची?
भरपूर असतात.
माया तर दोष काढला माझ्या नवऱ्याने, माहितीये का?
आ त्याला काय त्याला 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 बोललं होती ना ते अपेंडिक्स काढायच्या टायमाला.
तुझ्यात दोष आहे, तुझ्यात दोष आहे.
तो सगळे तो अपेंडिक्स खाली सरकत सरकत चालला होता.
हा
मग डॉक्टर म्हणे याची ये आधी ऑपरेशन करायला लागत ते होईल म्हणे.
डॉक्टर नवीन होता काय तो?
नाही नाही नाही, अपेंडिक्सच असं खाली गेला तर पिशवी का त्याचं.
हा
मग आधी ती पिशवी काढली आणि मग त्याचा अपेंडिक्स काढला.
बाई
बरं चांगलं हो.
पाहिलं का? तुम्ही मला दोष देत होते, मलाच गोळ्या खाऊ घालत होते एवढ्या वर्षापासून. हा
काय करायचं मग?
बरं ते ऑपरेशन उलटायचं नाही ते म्हणून.
म्हणजे यांच्या पाईपलाईन मध्येच प्रॉब्लेम आहे.
नाही नाही नाही,
पाणी कस काय येईन? चॉकअप त्यांची पाईपलाईनच बंद करून टाकली, पाणी कस काय येईन?
पण त्याला गाठण मारला द्वाऱ्याला ती सोडता आली असती,
बाई,
हा हा, मग तेच ना, मग पाणी येणार येणारच नाही ना.
पण ते डायरेक्ट कटिंग करून टाकेल. हा, कस काय पाणी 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 दुसरीकडे निघून जात,
म्हणजे येतच नाही पाणी पाईपलाईन.
पाणी सुवाट निघून जात असं.
हा
खायला काय तोंडात मारायला कोण नाही. अरे मला कळू काय नाही दिलं तुम्ही मला ऑपरेशन ऑपरेशन करताना हे केलं म्हणून. हा मग मी काय करून आणलं असतं हे?
यांना नाद होता काय बाहेर बायाचा नाद होता?
नाही नाही, तो जर अपेंडिक्स
असू बी शकतो आता, तुमच्यात दोष होता सर्व बर का.
अपेंडिक्स काढला नसता ना आज तो नवरा कावा संपून गेला असता.
अं.
हा नाही मग बाहेर नांद असेल ना म्हणून तुम्ही अं, दादा म्हणून तुम्ही अं, काय म्हणता हे करून टाकलं नसबंदी वगैरे बर का. तुम्हाला दो तुमच्यात दोष होता का, मला तेच कळालं नाही मग.
त्यांना आहे ना, मी मी आजपर्यंत झाकून धरलं, खूप झाकून धरलं तुझ्या करता.
हा
तुला लग्नाच्या आधी ठकीत तिथं लपड होत.
पण तिला पोर झालता का नाही?
हा
झालता का नाही?
नाही पोर झालं तिला म्हणून पोरग
केवढा पोरगा होता पाहिलं ना?
त्याच्यानंतर गेलती का मग?
बाई
त्याच्यानंतर
नाही नाही,
ते तिला पोरगा बागपासून झाला का नाही?
म्हणजे तुमच्यापासून पोरं झाले का बायांना?
हा हा
किती बाया होत्या अशा?
तो भावाला विचार
ते दहा दहा पंधरा असते जवळजवळ. बा हा, पण काय होतं, आपली गरीब परिस्थिती असल्यामुळे ना आपल्याकडे पैसे नव्हते, तुला लग्न सगळं त्यांना करून आणली.
दहा पंधरा. बा
हा चल ग तू दुसरा बघू नवरा तुला, चल.
चल चल, मला काय, मला तर पैसे भेटले. चल.
हा
बरं त्यांचं मिटावलं का दाजी? नाही तर मग मी
पन्नास हजार द्या अजून, चला.
काचे अहो आता इडत पाचशे झाली आता.
फोन पे नंबर टाका.
मग दुसरं गिरायक होता आम्हाला एक लाखाचं, तुमच्यामुळं तुमच्या तोंडाकडे बघून पन्नास हजाराला दिलं मी.
मी काय होतो, फोन पे नंबर टाका, परा दिवशी पैसे घेऊन जा. नाही आलं त्याला उचलतो, दवाखान्यात जातो घेऊन,
नंबर नंबर आहे त्याच्यावर पन्नास हजार टाका.
दवाखान्यात जातो, इथे ओपितो किडनी, तुमचे पैसे नेल करतो बस.
हा
कोण घेणार त्यांची किडनी? कोणी नाही घेणार.
एखादा मात्र कोत्र घेऊन किडनी त्यांची.
ते काही किड नाही
जाऊ दे.
तुम्ही तुम्ही आणलं ना आता हे करून आणलं ना, यांचे पैसे द्या पटक्यान देऊन टाका.
का नाही तर काही का आम्हाला पैसे द्या.
देईल.
दिले का?
पन्नास पाठवा बरं का, नाही तर केस ठोकीन.
बर बर सर.
ए बाबा तू बी असं विचारावर करून सणा व्यवहार करायचा ना.
हा अत्याचाराची केस ठोकीन, अत्याचाराची विचार अत्याचार केला तुम्ही.
भाऊ आधी ठोकून टाकून द्या.
ए अजून हात बोटे लावेल नाही तिला,
नाही नाही पन्नास हजार द्या.
अजून काहीच करेल नाही.
लय अत्याचार केले त्यांनी माझ्यावर.
बाई अत्याचार केले बी
हा
हा लय.
हा
इथे आले बी अत्याचार झाला माझ्यावर.
हा
झाला
बाई
मग
हा.
मी काय होतोय आजचे दिवस तरी ठेवा ना तिला.
बाई तरी पोर
आजचे दिवस म्हणजे काय रोजान दिली ती का तुला?
हा म्हणजे बाई पन्नास हजार तरी पेटून येतील.
मी रोजानी नव्हती दिली, त्या आयुष्यभर सांभाळायला दिली ती तुला.
ए, सांगा ना तुम्ही, पाहू द्या ना मला
आजच्या दिवस का बरं ठेवा तिला?
हो, तुमच्या पूर्वी अत्याचार थांब रे आंजे आंजे
काय मग काय माजला माणूस?
कशी काय आहे?
थांब. मी काय म्हणतो, यांच्या पूर्वी अत्याचार परण केला ना तरी पोर स्वर काय वाहणार नाही तिला. जाऊ द्या, कर द्या, खेळत असतील हा आता काय तुझ्या मास्तर गावरे चालणार काल होतो या कारण आम्हाला रातभर राहिलं तुला सकाळ बारी उचलायची पळी.
राहू द्या ना आजचे दिवस, सांग ना सांग ना आजचे दिवस.
बरं तुमचं करायचं का?
लय वाईट केलं तो भावाला.
हा काय
तुमचं करायचं का? पन्नास द्या, तुमचं लग्न लावून देतो मी.
हम्म चालेल.
काय कमी जास्त करताय?
ए बाबा, ए दादा,
बरं चाळीस हजार द्या. हा धरा.
हम्म हम्म, चल.
हार कुठे दुसरा? हा याच्यातच आहे.
अ, दो
हा
तुम्हाला एक सांगू याला.
ए दादा कशाला तू लग्न करतोय दादा आता?
ए भाऊ ए, अरे याच का आला देतो करू रे?
मला मला फक्त बाय भाकरी करता बाय बायको लागत.
याच काय होईल तुला सांगू का?
हा काय
आणि आम्हाला घेणं देणं नाही.
आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्हाला
याच काय इकडे
हा काय झालं आता माझ्या भावाचं?
फक्त पैसे पाहिजे.
इकडे ये.
हम्म
हा
चालतं आम्हाला काही पण.
नाही नाही, आम्हाला जमत होते.
हा? आणि ते नसल्यावर कसं होईल?
काय झालं आता माय भाऊ?
तुमची लईच गाठ पक्की बसली होती, सुटानच.
आणि मग
बरं मी काय म्हणतो, पाहुणे वाटलं
हा
पाय तो भाऊ पाय
माझा भाऊ उलट चांगला म्हणण्यावला जाईल माहितीये का?
ये. हा
बाई दादा पटत का तुम्हाला आता?
जमतंय. पन्नास हजार पन्नास हजार द्या.
तुझ्या बाप गेला कुठं बाका,
हा लाख रुपये घे.
हो टाका पटकन ते फोन पे.
तुझ्या बायकोला कुठं बाका तुकडा होतोय.
पन्नास हजार टाका.
ए दादा, अरे माय बाप माय बापा माय बाप
हा
माय नवऱ्याची बायको आहे, माय नवऱ्याची बायको आहे ती बाई.
आले आले.
आम्हाला काय घेणं देणं नाही.
आम्हाला काय नाही, आम्हाला गिराईक भेटलं, संपला विषय.
बस
आम्हाला घेण देण नाही. हा हा
चल.
बरं तुम्हाला आहेर बेर करायचं ते लग्नात करून टाका लगेच.
हा द्या लगेच आहेर.
अरे पो मुलबाळसाठी आणलेली ती बायको.
नाही मला भाकरी करता नाही नाही मला भाकरी करता लागत नाही.
होईन ना आता, होईन ना मुलबा.
पटत का दादा?
हा जमन जमन.
काय दादा पटत का तुला? पटत?
काय
पाय तुमचा खारोटा पा कसा आहे, म्या करून आणली
तुला पटला ना?
हो पटलं पटलं पटलं.
आणि मला मग नसबंदी केली आणि इरे- हा?
बरं मी काय म्हणतो दाजी, दाजी मी काय म्हणतो, आम्ही येतो आता ना गोव्याच्या देवाला जाऊन आणि मग
आणि साल्यानं उडवली तुमची बायको.
गोवाला गोवाला कोणता देव असतो?
आता
आहे ना देव गोव्याचा देव.
हाय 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 असतो असतो.
मी येऊ का जोडी तुला?
नको नको नको, तू झुरून मरशील,
असं का?
आणि म्हणला
तू झुरून मरशील आमचं पाहून.
काय
बरं तुम्ही निघा, चला चला.
चला हा ठीक आहे.
मी तुम्हाला आहे ना तिकीट काढून देतो.
दादा
हा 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 विमानात देतो, चला.
हे महिन्याचं तुमच्या पत्र.
कशाला आणली होती तुम्ही?
हा.
तुमच्यामध्ये एवढा मोठा फॉल्ट होता तरी तुम्ही मग कशाचा फॉल्ट होता?
अरे काचा पलटो आता, तो भावाने काशी केली त्याला करून दिली आता.
म्हणजे
हा तुला माहित होतं ना पंधरा सोळा वर्षामध्ये मात पलट आहे का?
फॉल्ट नव्हता तुमच्यामध्ये? मग तुमच्यात फॉल्ट नव्हता का?
हा? काय मग तुला कळत नव्हतं का रोज?
तुमच्यात तुमच्यात फॉल्ट होता.
तुला रोज रोजच कळत नव्हतं का?
तुम्ही नाही का मला गोळ्या खाऊ घातल्या, मला तुम्ही डॉक्टरकडे दाखवलं, मला तुम्ही काय काय माझ्यावर उपचार केला तुम्ही, म्हणजे मी लवकर मेली पाहिजे म्हणून का?
हा? अरे तुला मला सांगतो, डॉक्टरने सांगितलं तुला गर्भ पिशवीच नाही.
हा नाही
हा माहिती का मला? बरं तुम्ही किती या तुम्ही तुम्ही किती यारा दिला ना बरं?
तुम्ही आहे ना, तुम्ही रिकामे चाळे सोडून द्या. नाही तुम्ही ना हे रिकामे चाळे सोडून द्या, बाहेर धरपडणं याच्या त्याच्या लेकी बाहेर नजर ठेवणं, जाशाल मरून तोंड वासून जा, धरपडा तिकडं.
हा अंजे
काहीच बोलायचं नाही मला आता, भाकर तुकडा मागायचा नाही, जा तिकडं.
मी का हात ऐक ना,
काय काय म्हणता?
चल मग मधी चल,
काय नाही मा बनाय बिनायचं.
चल मधी.